मधला अर्थशास्त्रज्ञ केन्स, केन्सवरच बोट ठेवलं होतं आणि केन्सवर बोट ठेवलं होतं, ज्या केन्सनी पाश्चिमात्य देशाच्या आर्थिक मंदीबद्दल भाष्य केलं आणि त्या आर्थिक मंदीमधून निघण्याचे सिद्धांत मांडले.
येस, एकदम.
बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये त्यांचे सिद्धांत हे त्यांच्याच देशांना आणि जे गरीब देश आहेत त्या देशांना किती घातक आहेत हे सांगण्याचा बाबासाहेबांनी प्रयत्न केला. आणि पाश्चिमात्य देशातल्या अर्थशास्त्रज्ञांनी म्हणजे मागच्या दोन दशकापर्यंत बाबासाहेबांना नाकारत आले होते. जेव्हा केन्सचे सिद्धांत उलटे पडायला लागले तेव्हा Columbia, London school of economics आणि केम्ब्रिज विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे अर्थशास्त्राचे सिद्धांत आता शिकवायला लागले. अजूनही भारतात ते शिकवणं सुरुवात झालं नाही, दादाजी नेहरूजीच सुरू आहे. कारण आम्ही संशोधन केलं नाही, संधी आम्हाला भेटली नाही बाबासाहेबांच्या अर्थशास्त्रावर पीएचडी करायला सर. आम्ही कारण कसं आहे की बाबासाहेबांवर पीएचडी करायची तर ते आम्हीच केली पाहिजे. दलितांच्या विविध प्रश्नावर जर पीएचडी करायची तर ते आम्हीच केली पाहिजे. जसं बाबासाहेबांनी जातीवर पहिल्यांदा पी रिसर्च केला, रिसर्च पेपर लिहिला, तसं त्यामुळं ही फेलोशिप आम्हाला खूप गरजेची होती आणि ती जाण आपल्याला होती सर, त्यामुळं आपण प्रयत्न केले. धन्यवाद.